अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपले यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत केलेली सर्व कर्मे भोगावीच लागतात. फार वर्षांपूर्वीची सत्यघटना. अहमदाबादला एक विद्वान अनुभवी सत्र न्यायाधीश होते. वेदांताचे गाढे अभ्यासी, कर्मसिद्धांतावर त्यांचा जबर विश्वास होता. एका गावी कोर्टाचे काम चालू असता सत्र न्यायाधीश सूर्योदयाच्या वेळी नदीकाठी प्रातर्विधीसाठी गेलेले असताना जवळूनच एक माणूस पळताना व हातात सुरा घेतलेला दुसरा माणूस त्याचा पाठलाग करताना त्यांनी पाहिले. सुरा धारण केलेल्या माणसाने पळणाऱ्या माणसाच्या पाठीत सुरा खुपसला व तो माणूस तात्काळ खाली पडून मेला. खुनी माणसाचा चेहरा जज साहेबांनी बरोबर पाहिला होता. ते घरी आले, पण या घटनेसंबंधी कोणाशीही अवाक्षर बोलले नाहीत, कारण शेवटी हा खटला त्यांच्या पुढेच सुनावणीस येणार अशी त्यांची खात्री होती. पुढे पोलीस तपास होऊन पाच सहा महिन्यांनी तो खुनाचा खटला कोर्टात दाखल झाला व तो त्याच सत्र न्यायाधीशांपुढे ठेवण्यात आला. परंतु कोर्टापुढे खुनाचा आरोपी उभा करण्यात आल्यावर न्यायाधीश साहेबांच्या लक्षात आले की त्यांनी त्या दिवशी प्रत्यक्ष पाहिलेल्या माणसाऐवजी आरोपीच्या पिंजऱ्यात संशयित म्हणून उभा केलेला माणूस कोणीतरी दुसराच होता. पुढे रीतसर खटला सुरू झाला व पोलिसांनी सदर आरोपी विरुद्ध इतका ठोस आणि सबळ पुरावा दाखल केला की आरोपीच खरा खुनी होता असे साक्षी पुराव्यावरून सिद्ध झाले. जज साहेब मनोमन निश्चित जाणत होते की पिंजऱ्यातील बनावटी आरोपी खरा खुनी नव्हता, कारण खऱ्या खुनी माणसाला त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले होते. न्यायाधीशाला पुराव्याच्या आधारावरच निकाल द्यावा लागतो, त्यात त्यांच्या व्यक्तिगत खाजगी ज्ञानाचा काही उपयोग नाही. पुरावा इतका ठोस होता की त्या आधारावर आरोपीला फाशीची शिक्षाच देणे अपरिहार्य होते. परंतु प्रस्तुत न्यायाधीश गाढे पंडित होते व कर्मसिद्धांतावर त्यांचा गाढा विश्वास होता. ते निश्चितपणे जाणत होते की खरा खुनी वेगळाच होता, कारण स्वतःच्या डोळ्यांनी त्यांनी खुनी इसम पाहिलेला होता. पण समोरच्या पुराव्यानुसार एका निरपराध माणसाला फाशीची शिक्षा ठोठावण्याशिवाय त्यांच्यासमोर अन्य मार्गच नव्हता. म्हणून शिक्षा फरमाविण्यापूर्वी न्यायाधीशांनी सदर आरोपीला आपल्या चेंबरमध्ये खाजगी बोलण्यासाठी पाचारण केले. बनावट आरोपी रडू लागला व म्हणाला, महाराज, मी पूर्ण निर्दोष आहे. खून मी केलेला नाही व मी नाहक मारला जात आहे. पोलिसांना या खटल्यात खरा खुनी न सापडल्यामुळे त्यांनी मला पकडून माझ्या पूर्वीच्या काही अहवालांच्या आधारे माझ्या विरुद्ध जबरदस्त असा खोटा पुरावा उभा केला आहे. इतका की कोर्टाच्या दृष्टीने कायद्याप्रमाणे मीच खुनी म्हणून ठरलो आहे. न्यायाधीश त्याला म्हणाले, ही गोष्ट मी स्वतः जाणतो. खरा खुनी इसम मी माझ्या स्वतः डोळ्यांनी पाहिलेला आहे व तू या खटल्यातला खरा खुनी नाहीस हे मला मनोमन पूर्ण माहीत आहे. परंतु माझे व्यक्तिगत ज्ञान मी माझ्या निकालपत्रात कायदेशीररित्या आणू शकत नाही.
कायदा हा पुराव्याच्या आधारेच चालतो आणि तुझ्या विरोधी उभा केलेला पुरावा इतका सबळ व बिनतोड आहे की त्या आधारे निसंदिग्धपणे तूच खुनी ठरतोस आणि खुनातील क्रौर्य इतके भयानक सिद्ध करण्यात आले आहे की तुला फाशीची शिक्षाच देणे मला भाग आहे. माझ्या पुढे दुसरा पर्याय नाही. परंतु परमेश्वर निर्मित कर्माचा कायदा आहे, त्यात काही गफलत तर नाही ना, याचा मला शोध घ्यावयाचा आहे. त्या कायद्यानुसार माणसाला केवळ त्याच्या कर्मानुरोधाने फळे भोगावी लागतात. ही गोष्ट निश्चित असता या खटल्यात तू निरपराधी असूनही कसा गोवला गेलास हे जाणण्यासाठी मला खाजगीत तुला एक प्रश्न विचारावयाचा आहे. त्याचे तू ईश्वराला स्मरून खरे खरे उत्तर दे. मरणापूर्वी खोटे बोलण्याचे पातक करू नकोस. माझा प्रश्न असा आहे की भूतकाळात तू कोणाचा खून केला होतास का? ईश्वरा स्मरून खरे खरे सांग. खुनाच्या आरोपीने रडत रडत सांगितले की त्याने पूर्वी एक सोडून दोन खून केले होते. त्याच्यावर दोन्ही वेळा खटला पण भरला गेला होता, परंतु त्यावेळी त्याला पैशांचे पाठबळ असल्याने त्याने दोन्ही वेळा नामवंत हुशार वकील नेमले होते व पोलीस खात्यातही खूप पैसा पेरला होता. त्यामुळे त्या दोन्ही खटल्यात त्याची निर्दोष म्हणून सुटका झाली होती. पण आता त्याची सांपत्तिक स्थिती खालावल्यामुळे तो तसे करू शकत नव्हता व पूर्ण निर्दोष असूनही यावेळी तोच खुनी असे सिद्ध करण्यात आले. सेशन जजांची पुरी खात्री झाली की परमेश्वराच्या कर्मसिद्धांत कायद्यात कोणतीही त्रुटी वा गफलत नाही. पूर्वीच्या खटल्याच्या वेळी आरोपीची पुण्याई सबळ असल्यामुळे त्याच्या क्रियमान कर्माला फळ देण्यास विलंब झाला व ते संचित कर्म बनून त्याच्या खाती जमा राहिले व आता त्या पुण्याईला ओहोटी लागल्याने या खेपेस तो पूर्ण निष्पाप असूनही गोवला गेला आणि आता त्याचे पूर्वीचे संचित कर्म प्रारब्ध म्हणून फळरूपाने त्याच्यासमोर उभे राहिले आणि आता त्याला फासावर लटकवण्याशिवाय गत्यंतर नाही. कर्माच्या कायद्यात वकिलांची चतुराई, जज्जांची बुद्धिमत्ता वा कोणा उच्च पदाधिकाऱ्याची मध्यस्थी यांना बिलकुल वाव नाही. कर्त्याच्या पुण्याईचा जोर असल्याने संचित कर्म पक्व होण्यास विलंब लागतो. त्यामुळे जगाच्या दृष्टीने तो दोषी असूनही काही काळ तो प्रतिष्ठित म्हणून उजळमाथ्याने तर जगू शकतो, पण पुण्याईचा जोर ओसरताच त्याचे संचित कर्म फळ देण्यास समर्थ होते व फळ देऊन आपला प्रभाव दाखवून शांत होते. म्हणून वाईट कर्म करण्यापूर्वी माणसाने हजार वेळा विचार करावा. एकदा कर्म केल्यावर त्याचे फळ आज नाही तर उद्या भोगलेच पाहिजे व त्यावेळी छाती पुढे करून माणसाने त्याच समोर जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. हसत हसत केलेले पाप रडत रडत भोगावेच लागते. म्हणून जाणकार म्हणतात, हसत कर्म करावे भोगावे रडत तोची परिणामी.